तर भाजपच्या या नवीन ऑफिसच्या जागेवरून राऊतांनी हल्लाबोल केलाय. नियम डावलून महापालिकेची जागा बळकावल्याचा हा आरोप राऊतांनी केलाय आणि भूमिपूजनाआधी शहांनी जागेचं रहस्य समजून घ्यावं, राफेलच्या वेगानं फाईल्स फिरवत जागा पदरात पाडून घेतली असा आरोप खासदार Sanjay Raut यांनी केलाय.
ती जागा महापालिकेची ही भारतीय जनता पक्षाला देण्यात आली. 3.5 वर्ष राज्यामध्ये प्रशासन आहे मुंबई महापालिकेत आणि त्या प्रशासकाच्या माध्यमातून हा संपूर्ण व्यवहार करून घेतला, झाला नाही, करून घेतला. महापालिकेमध्ये नागरी सुविधांच्या संदर्भात अनेक विषय पडलेले आहेत, त्यांच्या फाईल हलत नाही. अद्याप मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या मदतीची फाईल हललेली नाही, दिवाळी झाली तरी. पण भारतीय जनता पक्षाच्या पंचतारांकित हेडक्वार्टरची फाईल ज्या राफेलच्या वेगानं हलली, ते रहस्य त्या जमिनीखाली दडलेलं आहे, ज्याचं भूमिपूजन अमित शाह करताय. ते रहस्य ते जेव्हा कुदळ मारतील तेव्हा ते रहस्य बाहेर येईल, फाईल बाहेर येईल ती.
Zee 24 Taas.